भर मीटिंगमध्ये एका मराठी माणसाचा अपमान होतो आणि मग उभं राहतं आत्ताचं वानखेडे स्टेडियम. तर गोष्ट आहे 1973ची. त्यावेळचे maharastra विधानसभेचे अध्यक्ष शेषरावजी वानखडे यांनी सर्व आमदारांना एकत्र करून मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियमवरती चॅरिटी मॅच खेळण्याचा निर्णय घेतला आणि या सामन्याच्या परवानगीसाठी ते क्रिकेट क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष विजय मर्चंट यांच्याकडे गेले. तर वानखडेंनी जसा सामन्याचा विषय काढला तसे मर्चंट संतापले. त्यावेळी वानखडे बोलून गेले की तुम्ही जर स्टेडियम दिलं नाही तर आम्ही नवीन स्टेडियम बनवू. आणि यानंतर मर्चंट सर्वांच्या तोंडावर म्हणाले, अरे तुम्ही मराठी लोक, तुम्ही काय स्टेडियम बनवणार? आणि बस इथेच इथेच वानखड्यांचा स्वाभिमान दुखावला आणि मुंबईतच एक नवीन स्टेडियम बांधण्याचा त्यांनी चंग बांधला. त्यावेळचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये 13 एकर जमीन देऊ केली आणि त्याच जमिनीवरती त्यांनी स्टेडियमची पायाभरणी केली. वानखडे आणि आर्किटेक्ट शशीप्रभू या जोडीने फक्त 11 महिन्यामध्ये ब्रेबॉर्नपेक्षा भव्य आणि दिव्य स्टेडियम बांधून दाखवलं. या स्टेडियमसाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या वानखडेंचं नाव या स्टेडियमला देण्यात आलं.